नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बाळ जेव्हा नवीन जन्माला आले तेव्हा बाळाचा रंग हा गोरा होता, परंतु काही दिवसांनी बाळाचा रंग हा काळा किंवा सावळा होत आहे असा बऱ्याच पालकांचा प्रश्न असतो. तर प्रथम आपण बघूया की बाळाच्या त्वचेमधील रंग कशामुळे निर्माण होतो. तर मेलेनॉसाइट नावाच्या पेशीमुळे हा रंग तयार होतो. ही पेशी मेलनिन अर्थात रंग निर्माण करणारे द्रव्य स्त्रवत असते. ज्या बाळामध्ये कमी प्रमाणात मेलानिन तयार होत असेल ते बाळ गोरे दिसते आणि ज्या बाळामध्ये जास्त मेलानिन तयार होत असेल ते बाळ सावळे किंवा काळे दिसते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेलानिन निर्माण करण्याची प्रक्रिया जनुके किंवा जीन्स हे ठरत असतात. म्हणून प्रत्येक बाळाचा रंग हा त्याच्या आई-वडिलांच्या जनुकावर अवलंबून असते. जसे आई-वडिलांचा रंग असेल तसाच बाळाचा रंग हा ठरत असतो. बाळाच्या जन्माच्या वेळी मेलॅनिन तयार करणाऱ्या मेलेनोसाइट पेशी पूर्णपणे विकसित नसतात, त्यामुळे मेलॅनिन कमी प्रमाणात निर्माण होते व बाळ जन्म झाल्यानंतर गोरे दिसते. बाळ जसे जसे मोठे होत जाते तसे तसे मेलानोसाइटचा विकास होऊन मेलॅनिन जास्त प्रमाणात तयार होत जाते, त्यामुळे काही बाळ हे सावळे दिसायला लागतात. तसेच जेव्हा बाळ बाहेरच्या वातावरणात किंवा सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येते तेव्हा देखील त्वचेचे सूर्यप्रकाशाच्या अतिनील किरणांपासून संरक्षण होण्यासाठी शरीरात मेलॅनिनचे प्रमाण हे वाढत जाते, त्यामुळे देखील त्वचेचा रंग हा सावळा होतो. आता प्रत्येक आईवडिलांसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर जन्मानंतर बाळाचा रंग काही दिवसांनी सावळा किंवा काळा होत असेल तर नाराज न होता हे लक्षात घ्यावे की रंग हा आपल्या हातात नसून सौंदर्य म्हणजे फक्त गोरा रंग नाही तर बुद्धिमत्ता, चांगली वर्तणूक, चांगले संस्कार, तेजस्विता, चांगले व्यक्तिमत्व, चांगले आरोग्य, चांगला आत्मविश्वास हे देखील आहे. तेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्या बाळाला देण्यासाठी त्या आपल्या हातात आहे, त्यासाठी आपण प्रयत्न हे नक्कीच करू शकतो. असा प्रयत्न प्रत्येक आईवडिलांनी केला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपल्या बाळाला आतून सुंदर, तेजस्वी, बुद्धिमान, संस्कारी बनवून सुंदरतेची व्याख्या आपण बदलवू शकतो. कारण आताच्या काळात दिसण्याला नाही तर तुमच्या बाळाच्या बुद्धिमत्तेला, तेजस्वितेला आणि संस्काराला खूप महत्त्व आहे. म्हणून प्रत्येक पालकांनी नक्कीच आपले स्वतःचे बाळ हे जगातील सर्वात सुंदर बाळ आहे हे मनाशी पक्के करावे, कारण त्यावरच तुमचे दिव्य संस्कार हे तुमच्या बाळावर होणार आहेत. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटल्यास अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.